रूप आता अधिक व्यापक आणि तीव्र होत चाललंय. पंजाबचे माजी मुख्यमंत्री Prakash Singh Badal यांनी या कायद्याच्या निषेधार्थ आपला पद्मविभूषण किताब परत करण्याचा निर्णय जाहीर केला. बादल यांनी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांना 3 पानांचं पत्र लिहून केंद्रीय कृषी कायद्याचा निषेध केलाय आणि शेतकऱ्यांवर करण्यात येत असलेल्या कारवाईबद्दल तीव्र नाराजी व्यक्त करत पद्मविभूषण परत करण्याचा निर्णय घेतलाय. प्रशांत लीला रामदास आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. प्रशांत,
मिलिंद, 2015ला Prakash Singh Badal जे shiromani akali dal चे संस्थापक आहेत, त्यांना त्यांच्या सामाजिक कार्याबद्दल आणि राजकीय क्षेत्राबद्दल त्यांना पद्मविभूषण देण्यात आला होता. पण ज्या पद्धतीनं गेल्या 6 ते 7 दिवसापासून संपूर्ण दिल्ली आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये आणि पंजाबमध्ये देखील शेतकरी आंदोलन सुरू आहे. खास करून केंद्र सरकारने ते जे 3 कृषी कायदे पारित केलेले आहेत त्याच्या विरोधामध्ये आणि ज्या पद्धतीनं पंजाबमधील शेतकऱ्यांचा आणि हरियाणातील शेतकऱ्यांचा दबाव वाढत आहे, या दबावामुळे पुन्हा एक दबाव वाढावा आणि एक पाऊल पुढे पडावं म्हणून Prakash Singh Badal shiromani akali dal चे संस्थापक अध्यक्ष त्यांनी त्यांना जे पद्मविभूषण 2015ला देण्यात आला होता तो त्यांनी परत करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्यासाठी त्यांनी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांना पत्र देखील पाठवलं आहे आणि त्यांनी स्पष्ट म्हटलंय की मी एक शेतकरी आहे आणि जर शेतकऱ्यांचा अवमान होत असेल तर अशा वेळी मला पद्मविभूषण ठेवण्याचा अधिकार नाही, त्यामुळे मी माझा पद्मविभूषण हा जो सन्मान आहे, जो भारतातील सर्वोच्च नागरिक त्याच्यातला दुसऱ्या क्रमांकाचा जो सन्मान समजला जातो तो परत करतो, अशा प्रकारे त्यांनी स्पष्ट पत्र लिहिलं आहे. यासोबतच जर बघितलं आपण तर सुखविंदर सिंग ढिंडसा जे खासदार आहेत त्यांनी देखील आपला पद्म पुरस्कार जो आहे तोही परत करण्याचा निर्णय घेतला आहे. आपल्याला माहित असेल मिलिंद, गेल्या काही दिवसापासून जवळपास 30 ते 40 खेळाडूंनी देखील आपल्या त्यांना जे विविध प्रकारचे राष्ट्रीय पुरस्कार मिळालेले आहेत ते जर अशाच प्रकारे शेतकऱ्यांच्या अशाच प्रकारचं आंदोलन सुरू झालं आणि जर केंद्र सरकारने त्यांना या संदर्भात तोडगा काढला नाही तर आम्ही पुरस्कार परत करू असा इशारा दिलेला आहे.
हो, ते परत करायला सुरुवात केली.
त्यामुळे आता हे आंदोलन कुठल्या दिशेनं जातं हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
म्हणजे काही काळापूर्वी देशामध्ये पुरस्कार वापसीची एक लाट आली होती. आता या कृषी आंदोलनाच्या वरनं शेतकऱ्यांच्या आंदोलनानंतर पंजाबमध्ये प्रामुख्यानं काही खेळाडू, राजकारणी आणि अन्यही लोकांनी आपापले पद्म पुरस्कार आणि राष्ट्रीय पुरस्कार हे परत करायला सुरुवात केली. हे आंदोलन अधिक तापणार असं दिसतंय. आज केंद्रीय गृहमंत्र्यांच्या सोबत पंजाबच्या मुख्यमंत्र्यांची चर्चा झाली. आज दुपारी पुन्हा एकदा बातचीत आहे. पाहूयात या सगळ्या विषयावर कसा तोडगा निघतो ते. वळूयात महाराष्ट्रातल्या एका मोठ्या बातमीकडे. बातमी आहे मराठवाड्यातनं. औरंगाबादमधून युवकांच्या 2 गटात जबरदस्त हाणामारी झाल्याचा व्हिडिओ सध्या चांगलाच व्हायरल झालाय. औरंगाबादच्या जालनानगरमधल्या उद्यानामध्ये ही हाणामारी झाली. दोन्ही बाजूच्या युवकांनी परस्परांना यथेच्छ झोडून काढलं. दोन्ही गटात बराच वेळ असाच राडा सुरू होता. स्थानिकांनी कोणीतरी पोलिसांना याबद्दल माहिती दिली आणि पोलीस घटनास्थळी दाखल होताच सगळ्यांनी पोबारा केला. सचिन जिरे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. सचिन, कशावरनं सुरू झालं हे सगळं?
आहे तो एका मुलीवरून सुरू झालेला आहे. एका मुलीच्या कारणावरून दोन तरुणामध्ये सुरुवातीला ही भांडणं झाली, वादावादी झाली. त्यानंतर या भांडणाचे पुनर्वसन जे आहे ते भांडण जे दोन गटामध्ये लागले. दोन्ही गट जे आहेत जालान नगर भागातील एका उद्यानामध्ये समोरासमोर आले. हातात लाट्या काठ्या आणि मिळेल त्या वस्तूने एकमेकांना तुंबळ या ठिकाणी हाणामारी झालेली आहे. या हाणामारी नंतर मोठी परिसरात दहशत पसरली असून नागरिकांनी पोलिसांना फोन करतात सातारा पोलिसांचं एक पथक जे आहे तर त्या उद्यानाकडे दाखल झालं. मात्र पोलीस आल्याची कुणकुण लागतात या दोन्ही गटांनी तिथून पोबारा केला आणि सध्या तरी शांततेचं वातावरण आहे. या प्रकरणी गुन्हा दाखल अजून सातारा पोलिसांनी केला नाही. व्हिडिओच्या आधारावरती ही जी मंडळी आहे त्यांचा शोध पोलीस घेत आहेत. मात्र एक गोष्ट निश्चित आहे की या घटनेमुळे परिसरात संपूर्ण दहशतीचे वातावरण पसरलं आहे. नागरिकांमध्ये मोठी दहशत पसरली आहे.
सचिन, तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल. आणि आता बर्निंग कारचा जबरदस्त थरार. सायन पनवेल महामार्गावर धावत्या कारला जबरदस्त आग लागली. पुण्याहून मुंबईच्या दिशेने ही कार येत होती आणि नेरूळच्या DY Patil स्टेडियमच्या जवळ अचानकपणे या कारनं पेट घेतला. यामध्ये कार चालक तात्काळ बाहेर पडला. अग्निशमन दलाचं पथक इथे पोहोचलं आणि त्यांनी तातडीनं या आगीवर नियंत्रण मिळवलं. गाडी संपूर्णपणे जळून खाक झाली आहे, पण दरम्यान प्रचंड मोठी वाहतूक कोंडी या ठिकाणी झाली. गाडीचा ड्रायव्हर वेळीच बाहेर पडल्यामुळे जीवितहानी टळली. प्रफुल्ल साळुंके आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. प्रफुल्ल,
अक्षरशः ही कार जी आहे ती पूर्णपणे जळून खाक झाली आहे की सायन पनवेल महामार्गावर ही पुण्याहून मुंबईकडे ही कार येत होती आणि या कारला अचानक आग लागली. पण आग लागताच हा ड्रायव्हर जो आहे तो बाहेर पडला, त्यामुळे मोठा अनर्थ जो आहे टळला होता. पण अत्यंत रहदारीचा हा मार्ग असल्यामुळे ही आग लागल्याबरोबर वाहतूक जी आहे ती थांबवण्यात आली होती आणि लांबच लांब रांगा ज्या आहेत त्या लागल्या होत्या. पण आता ही ट्रॅफिक जी आहे नेरूळच्या पाम बीच रोडकडनं वळल्यामुळे आता ट्रॅफिक काहीशी या ठिकाणी कंट्रोलमध्ये झाली आपल्याला पाहायला मिळते.
प्रफुल्ल, तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल.